श्री स्वामी समर्थ. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे नवरात्री. पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करतो. या नवरात्रीमध्ये घटस्थापनेच्या दिवशी धान्य का पेरलं जातं, त्यामागे पौराणिक कथा काय आहे, घटस्थापना कशी करतात, जर बीज अंकुरले नाही तर काय संकेत असतो, याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवरात्रीविषयीची माहिती जाणून घेऊया. आपल्याला ठोसपणे सांगताही येणार नाही तेव्हापासून आपण नवरात्रीचा उत्सव साजरा करतो. सण साजरा करण्याच्या पद्धती बदलल्या असल्या तरी त्याचं कारण मात्र एकच आहे, ते म्हणजे आनंद वाटणे होय. दसरा, दिवाळी सण कोणताही असो, एकमेकांना मिठाई, कपडे वाटून सोहळा साजरा करणे महत्त्वाचे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलशाची स्थापना करून जवाची पेरणी केली जाते. नवरात्रीच्या काळात मातीच्या मडक्यात धान्य पेरण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे, जी आजही लोक पाळतात. शास्त्रानुसार असे सांगितले जाते, हजारो वर्षापूर्वी जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली तेव्हा सर्वात आधी पूर्ण धान्य म्हणजेच धान्याचे बीज उगवले, ज्याला जवाचे धान्य असेही म्हणतात. तर काय आहे अंकुरित धान्यामागील पौराणिक कथा जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने जेव्हा या विश्वाची स्थापना केली तेव्हा वनस्पतींमध्ये उगवलेले पहिले पीक होते जव. या कारणास्तव नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह संपूर्ण विधिपूर्वक जवाची पेरणी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जव हे ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे घटस्थापनेच्या वेळी नवरात्रात प्रथम जवाची पूजा केली जाते. यामुळेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह धान्याची पेरणी पूर्ण विधिपूर्वक केली जाते. जवाशिवाय तुमच्या भागामध्ये जी काही धान्य असतील, नऊ प्रकारची धान्य सुद्धा पेरली जातात किंवा तुमच्याकडे जितके प्रकारचे धान्य असतात तुमच्या शेतामध्ये असतात ती धान्य तुम्ही त्यामध्ये पेरू शकता. याशिवाय जेव्हा जेव्हा देवी देवतांची पूजा केली जाते किंवा हवन केले जाते तेव्हा तेथे जव हे धान्य अर्पण केले जाते. तर घटस्थापना कशी करतात? एका पत्रावळीत कोरडी, काळी किंवा तुमच्याकडे जी मिळेल ती माती ठेवली जाते. त्या मातीच्या मधोमध एक मातीचा कलश आणि त्यावरती नारळ, खाऊच्या पानांची आरास केली जाते. हा कलश माता लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. आता या मातीत घरात उपलब्ध असतील ती बीज धान्य पेरलं जातं. नवरात्रीच्या नऊ दिवसात या कलशासोबत मातीवरही पाण्याचा शिंतोडा मारून त्या बीजांची काळजी घेतली जाते.
हे बीज अंकुरतात आणि नऊ दिवसात कलशापर्यंत वाढतात, तर काही लोकांच्या कलशाच्या वरही हे वाढत जातात. तर नवरात्रीच्या या काळामध्ये बीज अंकुरले नाही तर त्याचा काय संकेत असतो पाहूया. घटस्थापना ही देवीचे प्रतीक समजून केली जाते. जर तुमच्या घरात काही नकारात्मक शक्ती असेल तर हे बीज अंकुरत नाही, त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही. असे तुमच्याही बाबतीत झाले तर घरावर काहीतरी संकट येणार आहे किंवा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त आहे असे समजून जावे, असे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवरात्रीविषयीची आणखी माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये तसे जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.